नमस्ते मित्रांनो, माननीय उच्च न्यायालयाचा नुकताच आलेला एक निकाल या पार्श्वभूमीवर हा व्हिडिओ आज तयार केलेला आहे. याचं जे नाव आहे ते गौणखनिज अवैध उत्खननाविरूध्‍द कारवाई. आपल्याला माहिती आहे की नुकताच माननीय उच्च न्यायालय नागपूर बेंच यांनी एक निकाल दिलेला आहे. आपण प्रत्येकाने तो वाचला असेल, अनेक ग्रुपवर हा निकाल फॉरवर्ड झाला. या निकालामध्ये हा जो निकाल आहे हा एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पारित करण्यात आलेला आहे आणि यामध्ये माननीय न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र जमीन जमीन महसूल अधिनियम कलम अठ्ठेचाळीस आठ यानुसार कारवाई करण्याचे जे अधिकार आहेत ते पोलिसांना नाहीत. आउट ऑफ ज्युरि ज्युरिडिक्शन ज्युरिडिक्शन आहे हे, पोलिसांना या कलमानुसार कारवाई करता येणार नाही. हे कलम वापरताना त्या पथकामध्ये जे कारवाई करणारे पथक आहे त्यामध्ये जर महसूल अधिकारी असेल तर महसूल अधिकारी फक्त हे कलम वापरू शकतात, पोलिसांना हे कलम कलम वापरण्याचा अधिकार नाही. पुढे त्यांनी असंही स्पष्ट केलेलं आहे की गौणखनिज जप्ती प्रकरणी जे काही दंड आहे ते करण्याचे अधिकार जे आहेत ते मान्य जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी यांना आहेत. तहसीलदार परस्पर असा दंड करून असे कारवाई संपवू शकत नाहीत. त्यामुळे तहसीलदारांना असा दंड करण्याचा कोणताही अधिकार नाही. आपल्याला माहिती आहे कायद्यानुसार अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण प्रकरण हे तहसीलदारने उपविभागीय अधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करायचं असतं आणि त्यांच्या आदेशानुसार दंड करून पुढची कारवाई करायची असते. या अनुषंगाने अनेक मित्रांनी असं विचारलं की गौण खनिजाविरुद्ध किंवा अवैध गौण खनिज उत्खननाविरुद्ध कारवाई करण्यासाठी अजून काही पर्याय आहेत का, अजून काही गुन्हे किंवा अजून काही कायद्यान्वये गुन्हे दाखल करता येतात का? तर याचं एक परिपत्रक शासनाने पारित केलेलं आहे दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी. यामध्ये अत्यंत स्पष्टपणे शासनाने अनेक कायदे आणि त्याच्या तरतुदी या आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टमधील तरतुदीनुसार केवळ दंडा दंडात्मक कारवाई न करता संबंधिताविरुद्ध फौजदारी कारवाई म्हणजे एफ आय आर दाखल करण्याची कारवाई महसूल विभागाच्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनीच करावी. कर्मचाऱ्यांनीच हा शब्द अधोरेखित केलेला आहे, लक्षात घ्यावं. आणि अशा व्यक्तीविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करताना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम अठ्ठेचाळीस पोटकलम सात, कलम अठ्ठेचाळीस पोटकलम आठ, तसंच भारतीय न्याय संहिता म्हणजे आधीचा I P C याच्या कलम तीनशे तीस तीनशे तीन म्हणजे चोरी आणि इतरही काही कलमं त्यांनी नमूद केलेली आहे. त्याशिवाय पर्यावरण संरक्षक अधिनियम एकोणीसशे सहासष्ट यानुसारही कारवाई करता येते. खाण आणि खनिज अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न यानुसारही कारवाई करता येते. सार्वजनिक संपत्तीचे नुकसान करणे, त्याला प्रतिबंध करणे अधिनियम यानुसारही कारवाई करता येते. आणि यामध्ये विविध कलमाच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्याची कारवाई पोलीस अधिकारी, महसूल अधिकारी, कर्मचारी व संबंधित सक्षम अधिकारी यांनी करावी असे म्हणलेलं आहे. शिवाय जो एकोणीसशे एक्क्याऐंशीचा कायदा जो आहे, अधिनियम जो आहे, महाराष्ट्र झोपडपट्टी, गुंड, हातभट्टीवाले, औषधी द्रव्य यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी, यामध्येही जसं आपल्याला माहिती आहे की यामध्ये सुधारणा करण्यात आली असून वाळू तस्कर या संज्ञेचाही समावेश याच्यात करण्यात आलेला आहे. त्यामुळं या का अधिनियमाखाली गुन्हा दाखल करता येईल. आणि ही जी कारवाई आहे ही यापूर्वी वाळूचे अवैध उत्खनन वा वाळू केल्याबद्दल गुन्हा नोंदविलेल्या इसमाकडून पुन्हा तोच गुन्हा घडल्यास अशा इसमाविरुद्ध सदर अधिनियमातील तरतुदीनुसार पोलिसांच्या मदतीने प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेची कारवाई करता येते असंही शासनाने स्पष्ट केलेलं आहे. आणि असे गुन्हे दाखल झाल्यानंतर गुन्ह्याच्या तपासाच्या दृष्टीने महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि संबंधित सक्षम अधिकाऱ्यांनी दाखल गुन्ह्यात आरोपीविरुद्ध गुन्ह्याची सिद्धता होण्यासाठी एकमेकांना सहकार्य करावे असंही म्हणलेलं आहे. याबाबत माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस आयुक्त आणि संबंधित सक्षम अधिकाऱ्यांनी त्यांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्य कार्यालयास योग्य त्या सूचना देण्याची कारवाई करावी.
गौण खनिजाचे अवैध उत्खनन, वापर, वाहतूक व तस्करी करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यास अथवा दाखल गुन्ह्याच्या तपासात पोलीस, महसूल यंत्रणेमधील संबंधित अधिकारी यांनी सहकार्य करावं आणि यामध्ये काही हयगय झाली तर त्याविरुद्ध कारवाई करण्याचीही तरतूद याच्यामध्ये दिलेली आहे. तर त्यामुळं या व्हिडिओमार्फत गौण खनिजा अवैध गौण खनिज उत्खननाविरुद्ध कुठल्या कुठल्या कलमानुसार कारवाई करता येऊ शकेल हेही स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ इथं संपवू. नमस्ते, धन्यवाद.